राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यामुळे विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ता हातातून जाऊ नये म्हणून राज्य सरकारने म्हणजेच महायुती सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना चालू केली गेली असल्याचं बोललं गेलं. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेला राज्यभरात अवघ्या काही दिवसातच चांगला प्रतिसाद मिळाल्याचं आपण बघितलं. एकीकडे राज्यात लाडक्या बहिणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच दुसरीकडे पुणे महापालिकेची लेक लाडकी योजना थंडावली असल्याचं पाहायला मिळतंय. आणि याचं मुख्य कारण म्हणजे पुणे महापालिकेच्या लेक लाडकी योजनेला नागरिकांचा मिळत असलेला प्रतिसाद कमी झालाय. आता त्याची कारणं काय आहेत? ही पुणे महापालिकेची लेक लाडकी योजना नेमकी काय आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, याविषयीच या संदर्भात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे राज्यात लाडकी बहीण योजना जोरदार सुरू आहे. अशातच पुणे महापालिकेच्या लेक लाडकी या योजनेकडे नागरिकांच्या प्रतिसादात घट झाल्याची माहिती समोर येते. तर पुणे महापालिकेने अल्प उत्पन्न गटातील मुलींच्या संगोपनासाठी दोन हजार चौदा पंधरा मध्ये लेक लाडकी योजना सुरू केली होती. ही योजना सुरू करण्याचा मुख्य उद्देश हा महापालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या अल्प उत्पन्न गटातील मुलींची संख्या वाढवण्यासाठी तसंच त्यांच्या संगोपनासाठी आर्थिक पाठबळ मिळावं या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली होती. परंतु या योजनेची माहिती नागरिकांपर्यंत हवी तशी पोहोचत नसल्याने आणि योजनेच्या अटींमुळे या योजनेकडे नागरिक पाठ फिरवत असल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. आता ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचे नियम आणि अटी काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर या योजनेची सुरुवात माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबूराव चांदेरे यांनी केली होती. महापालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या अल्प उत्पन्न कुटुंबातील मुलींसाठी ही योजना सुरू करण्यात आली असल्याचं समजतं. योजनेसाठी सुरुवातीला पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. या योजनेमध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर पालकांनी एका वर्षाच्या आत अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी तुमच्याकडे भारतीय नागरिकत्व असणं अत्यंत गरजेचं आहे. या योजनेचा लाभ मुलींना जन्माला आल्यापासून ते मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत घेता येतो. या योजनेअंतर्गत मुलीच्या नावाने पालक आणि महापालिका एकत्रित रक्कम ठेव म्हणून जमा करू शकतात. त्यानंतर मुलीच्या अठरा वर्षानंतर ही रक्कम व्याजासह योजनेच्या लाभार्थीला परत केली जाते. आता हे झाले योजनेचे नियम. आता आपण योजनेच्या अटी काय आहेत त्यावर एक नजर टाकूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला महापालिकेच्या हद्दीत कमीत कमी तीन वर्ष राहणं बंधनकारक आहे. यासोबतच तुमचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तर योजनेच्या सुरुवातीच्या काळात म्हणजेच दोन हजार चौदा पंधरा मध्ये तीनशे पंचावन्न मुलींनी या योजनेचा लाभ घेतला होता. परंतु पुढील काही वर्षांमध्ये या संख्येत घट होण्यास सुरुवात झाली. दोन हजार एकोणीस वीस मध्ये अडुसष्ट, त्यानंतर दोन हजार एकवीस बावीस मध्ये या योजनेचे केवळ सहा लाभार्थी होते. कोरोनामुळे ही योजना जवळपास ठप्प झाली होती, परंतु दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्केचाळीस मुलींनी या योजनेचा लाभ घेतला. परंतु प्रतिसाद घटल्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये योजनेचा निधी पंचवीस लाखांपर्यंत कमी करण्यात आला. निधी कमी केल्यानंतर देखील त्यापैकी फक्त आठ पॉईंट चार लाख रुपये खर्च झाले. यावरून एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे ही योजना नागरिकांपर्यंत पोहोचली आहे का? तर नाही. योजना सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत या योजनेचा लाभ किती मुलींनी घेतला हे आपण पाहिलं. त्यामुळे ही योजना नागरिकांपर्यंत पोहोचण्यास कमी पडली असं म्हणायला काही हरकत नाही. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या योजनेची सुरुवात माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबूराव चांदेरे यांनी केली होती, परंतु महापालिका प्रशासनाने जनजागृती कमी केल्यामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या घटली असल्याचं बाबूराव चांदेरे यांनी म्हटलंय. यासह समाज विकास विभागाचे उपायुक्त नितीन उदास यांनी देखील योजनेसाठी ऑनलाईन अर्जाची सुविधा असल्याचं सांगितलं. मात्र अधिक प्रभावी प्रचार प्रसाराची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. लाभार्थ्यांची संख्या अशीच कमी झाल्यास ही योजना बंद पडू शकते. तर महापालिकेच्या आकडेवारीनुसार पुण्यात दरवर्षी सुमारे चोवीस हजार दोनशे मुली जन्माला येतात, परंतु या तुलनेत लाभार्थ्यांची संख्या कमी आहे. ही योजना चालू राहावी यासाठी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणे, योजनेच्या अटींमध्ये शिथिलता करणे आणि अधिकाधिक योजना नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी महापालिकेने प्रयत्न करण्याची गरज आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून सांगा.